तर हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 सप्टेंबर सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान तर यवतमाळ, नांदेडचे एक भागा, उत्तरेतील भाग, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. त्यासोबत नाशिक घाट आणि कोल्हापूरच्या घाटातही मुसळधार पाऊस होता. बाकी मुंबई शहराच्या आसपास हलक्या मध्यम, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवामध्ये मध्यम, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या पाऊस सरी, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या उत्तर भागांमध्ये मध्यम पाऊस सरी, बुलढाणा आणि राहिलेल्या विदर्भातही हलक्या मध्यम स्वरूपाच्या पाऊस सरी या पाहायला मिळाल्या. मराठवाड्याचे उत्तरेतील भाग जे विदर्भाला लागून आहेत याही ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. मात्र मराठवाड्याचे पश्चिम भाग, मध्य महाराष्ट्र पर्जन्य छायेतील भाग या ठिकाणी हवामान बऱ्यापैकी कोरडं पाहायला मिळालं. आणि जसं अपेक्षा होती त्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाचं क्षेत्र ओडिशा किनारपट्टीच्या जवळ तयार झालेलं आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र पुढील काही दिवसात उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल. मध्य प्रदेशपर्यंत हे उद्या ते परवा उद्या सायंकाळपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर ही सिस्टीम हळूहळू गुजरातकडे पोहोचेल. तोपर्यंत त्याची तीव्रता ओसरलेली असेल, पण पुन्हा एकदा गुजरातवरती पोहोचल्यावरती अरबी समुद्रातून बाष्प मिळेल आणि पुन्हा एकदा ही सिस्टीम बळकट बनेल आणि पुढील काही दिवस मग नाशिक, धुळे, नंदुरबार, त्यानंतर ठाणे, पालघर, मुंबईच्या भागांमध्ये या सिस्टीममुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच्याबाबत आपण अजून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुम्हाला पुढील दिवसांमध्ये सुद्धा देऊ. पण नक्कीच या सिस्टीमचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणामध्ये विशेष करून आपल्याला दिसणार आहे. पण सध्या ही सिस्टीम बंगालच्या उपसागरात आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा उडीसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश होऊन राजस्थानपर्यंत गेला आहे. पश्चिमी आवर्ताची वेस्टर्ली ट्रफ ही जम्मू काश्मीरपासून तिकडे मध्य प्रदेशपर्यंत विस्तारलेली आहे आणि चक्राकार वारे दिल्लीच्या आसपास आहेत. त्या ठिकाणचा पाऊस आता थोडासा कमी झाला तरी अजूनही या ठिकाणी पंजाब, हरियाणा, दिल्लीच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. वेस्टर्ली ट्रफमुळे, पश्चिमी या ट्रफमुळे काय झाले की थोडेसे कोरडे वारे हे पाहायला मिळत आहेत, जे की उत्तर महाराष्ट्र किंवा उत्तर कोकणाच्या आसपास थोडेसे वाहत आहेत. त्यामुळे थोडंसं ढगांची दाटी त्या ठिकाणची ओसरलेली आहे, पाऊस ओसरला आहे. पण पुन्हा एकदा हे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरातील आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा पूर्वेकडून या ठिकाणी बाष्पयुक्त वारे हे पुढील काही दिवसामध्ये पोहोचतील आणि पुन्हा एकदा पाऊस हा वाढणार आहे. बाकी आपण त्याच्या डिटेल येत्या दिवसांमध्ये नक्कीच पाहूया. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर पावसाचे ढग अमरावतीचे उत्तर भाग, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. धाराशिव, लातूरमध्ये काही ठिकाणी पावसाचे ढग आहेत. थोडीशी नवीन ढगनिर्मिती छत्रपती संभाजीनगरच्या आसपास दिसते. आत्ताच संभाजीनगर शहरामध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी या पडून गेल्यात. त्यानंतर इकडे बुलढाण्याच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी उत्तर कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज वातावरण थोडंसं कोरडं दिसतंय, कारण या ठिकाणी कोरडे वारे वाहत आहेत. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मध्यम किंवा हलक्या सरी देणारे पावसाचे ढग हे दाटलेले दिसत आहेत. आणि एकूणच रात्रीचा जर अंदाज पाहिला तर हे ढग दक्षिण दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे सरकत आहेत. यावरून छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये मध्यम सरी किंवा हलक्या मध्यम सरी होतील. हा पाऊस सार्वत्रिक नाही आहे, थोडासा स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाली त्यातून हा पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर असाच पाऊस इकडे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवकडे सुद्धा रात्रीसाठी पाहायला मिळेल. बुलढाण्याचे थोडेसे उत्तरेकडील भाग असेल, अकोला असेल, अमरावतीच्या भागांमध्ये यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी रात्री पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. आणि जर आपण तालुके पाहिलेच तर धारणी, चिखलदरा याच्या आसपास पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर या ठिकाणी आष्टीच्या आसपास पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पांढरकवड्याच्या आसपास जो यवतमाळचा भाग आहे, झरीजामणी असेल, या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी रात्री दिसतील. चिमूरच्या आसपास पाऊस होईल. सिंदेवाहीला पावसाच्या सरी बसतील. चंद्रपूर शहरामध्ये पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी दिसतोय आणि बाकी इतर ठिकाणी सुद्धा पाऊस होईल. धाराशिव तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस रात्रीसाठी होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात तर पाऊस आत्ताच थोड्या वेळापूर्वी झाला आहे आणि हा ढग दक्षिण पूर्वेकडे जातो, म्हणजे बदनापूर किंवा अंबडच्या काही भागांमध्ये सार्वत्रिक नाही, काही गावांकरता थोडाफार पाऊस हा अपेक्षित आहे. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यात अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये विशेष करून मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यानंतर अकोला, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मुसळधार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. कारण हवेचं जे जोड क्षेत्र आहे ते अमरावती, यवतमाळ या भागांतून जाताना दिसते आणि त्यामुळे याच्या आसपास पाऊस विशेष करून उद्या राहण्याचा अंदाज दिसतोय. यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळी अपडेट देण्यात येईल. या व्यतिरिक्त जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस तरी होतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल.
त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिकच्या एक दुसऱ्या भागामध्ये ढगाळ हवामानाचं झालं तर क्वचित हलक्या सरी होतील, विशेष शक्यता नाही. बीडचा भाग असेल, धाराशिव, लातूर, सोलापूरच्या एक दुसऱ्या भागामध्ये झालं तर हलक्या सरी होतील, नाहीतर मोठ्या पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. नंतर मुंबई, ठाणे, पालघरकडे तर क्वचित हलक्याशा सरी होऊ शकतात. इकडे रत्नागिरी, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये किंवा सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये थोड्याशा मध्यम सरी होऊ शकतात. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी झालं तर हलक्याशा सरी होतील. मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी सध्या दिसत नाही. आपण हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या 3 तारखेला जळगाव, अमरावती या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक पूर्व या ठिकाणी सुद्धा मेघगर्जना किंवा काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर नाशिक घाट, पालघर, ठाणे, मुंबई या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, पुणे पूर्व, बीड, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि गोंदिया या ठिकाणी हवामान विभागाने मेघगर्जनासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तर सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, क्वचित हलक्याशा सरी होऊ शकतात असा अंदाज आहे. त्यानंतर 4 सप्टेंबरचा जर आपण इशारे पाहिले हवामान विभागाचे तर त्यानुसार नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरीमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. मुंबई शहर, उपनगर आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचे येलो अलर्ट. पुणे पूर्व, अहिल्यानगर, जळगाव, चंद्रपूर, गडचिरोली याही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हवामान विभागाने मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या सरी किंवा हलक्या मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसते. 4 तारखेचा जो हवामान विभागाचा अंदाज आहे यामध्ये सुद्धा बदल होणे अपेक्षित आहेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.